नेवासा तालुक्यातील क्रांतिज्योत सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर चारचाकी भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. नेवासा तालुक्यातील क्रांतिज्योत सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर चारचाकी भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्रिवेणीश्वरचे महंत सुनीलगिरी महाराज यांच्या हस्ते दिंडीच्या रस्त्याचं पूजन करण्यात आलं व नेवासा पोलीस स्टेशनचे PI Sampatrao Shinde यांनी श्रीफळ वाढवून दिंडीचं स्वागत केलं. या कार्यक्रमावेळी कडूभाऊ काळे, अशोक शेठ मंडलिक, अशोक मिसाळ, दत्तात्रय काळे, आबासाहेब काळे, सुखदेव फुलारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी नेवासा पोलीस स्टेशनचे PI Shinde व त्रिवेणीश्वरचे महंत सुनीलगिरी महाराज यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
उपस्थित असलेले या त्रिवेणीश्वर संस्थांचे आदरणीय महंत सुनील गिरीजी महाराज, या क्रांतिज्योती सामाजिक प्रतिष्ठानतर्फे अर्जुनरावांनी 5 वर्षापूर्वी या दिंडीच्या माध्यमातून हे छोटं जे रोपटं लावलेलं आहे ते हळूहळू वाढत आहे. आज 5 वर्षांनी त्याचा वृक्ष झालेला आहे आणि हे असंच सर्वांचं सहकार्य आणि त्यांची हिरिरीने यामध्ये भूमिका राहिली तर याचा मोठा वटवृक्ष होऊ शकतो. यातून समाजजागृती तसेच सामाजिक कामं जे आता त्यांनी लेक वाचवा वगैरे जी आज गरज आहे असे कामं हाती घेतलेले आहेत. तर अशा माध्यमातून समाजजागृती करून जर चांगले कामं झाले तर हे निश्चितच गौरवास्पद राहील.
कार्यक्रमाच्या निमित्तानं आज ही यात्रा निघत आहे आणि त्या निमित्तानं स्वयंभू त्रिवेणीश्वराच्या या दरबारामध्ये आजान भाऊ भक्त प्रल्हादगिरी महाराज यांची असणारी ही पवित्र भूमी आणि दरवर्षी या ठिकाणून ही असणारी यात्रा आपले प्रस्थान करत आहे, ठिकाणून असणारी यात्रा प्रस्थान होत आहे. दरवर्षी हा चांगला उपक्रम आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण 21व्या शतकात जात असताना समाजाचंही काहीतरी देणं आहे आणि हे त्या ठिकाणी या असणाऱ्या क्रांतिज्योतीचं प्रतिष्ठानचं महत्त्वाचं काम आहे की समाजाला काहीतरी दिलं पाहिजे आणि समाजामध्ये काहीतरी या ठिकाणी चांगलं काम केलं पाहिजे. कारण या ठिकाणचं महाराजांचं वाक्यच आहे, जैशी करणी वैसा फल, आज नाही तो निश्चित कल. जर चांगलं पेरलं तर चांगलंच उगवतं आणि वाईट पेरलं तर वाईटच उगवतं. म्हणून चांगल्या ठिकाणचे असणारे या ठिकाणी कर्तव्य हे क्रांतिज्योती प्रतिष्ठान करत आहे.
या दिंडीचं नियोजन क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन सुसे व रावसाहेब जावळे यांनी केलं. या दिंडी सोहळ्यात माळी चिंचोरा, कांगोनी फाटा, चांदा इथं दिंडीचं स्वागत करण्यात आलं. सावता माळी प्रतिष्ठान व मुस्लिम बांधवांनी या दिंडीचं स्वागत केलं. तसेच पंढरपूर इथं ज्ञानेश्वर महाराज तांबे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या दिंडीमध्ये महिला व भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. प्रतिनिधी काका नरवणे, NTV news Marathi, Nevasa.